नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड, वेतन त्रुटी निवारण लागू करण्याचा अखेर निर्णय, तर कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. राज्य शासनाने पदवीधर कर्मचारी वेतन त्रुटी निवारण लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या सुधारणेनंतर काही कर्मचाऱ्यांचे वेतन पूर्वीपेक्षा कमी झाल्याचे निदर्शनास आल्याने शासनाने ही त्रुटी दूर करण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांच्या वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामुळे आता पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतनात योग्य वेतन श्रेणी लागू होणार आहे. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांची गेल्या वर्षानुवर्षाची मागणी पूर्ण होताना त्यांची दिवाळी आता गोड होणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्यानंतर काही कर्मचाऱ्यांना कमी वेतनवाढ मिळाली होती. यामुळे त्यांच्या वेतनात अन्याय झाल्याची भावना निर्माण झाली होती आणि ही त्रुटी निवारण व्हावी याकडे विधानसभा अधिवेशनामध्ये सुद्धा शासनाचे लक्ष वेधले गेले होते. राज्य शासनाने वेतन त्रुटी समितीच्या अनुषंगाने वित्त विभागाचा शासन निर्णयही निर्गमित केलेला आहे. ग्रामविकास विभागाचा शासन निर्णयाची प्रतीक्षा होती, त्यामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटीत सुधारणा होणे रखडलेली होती. मात्र आता वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या अहवालानुसार वेतन श्रेणी विषयक व अनुषंगिक शिफारशी लक्षात घेऊन या संदर्भात आदेश पारित करण्यात आलेले आहे. राज्यस्तरावर ग्रामविकास विभागाच्या वेतन त्रुटीचा शासन निर्णय निर्गमित झाल्याने जिल्हा परिषद कर्मचारी आणि इतर कर्मचारी यांच्या वेतन त्रुटीबाबतच्या अडचणी अखेर दूर होऊन वेतन निश्चिती होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांमध्ये आता आनंदाचे वातावरण दिसून येत आहे.